नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपला बेत थोडासा मोठा आहे, केळवणासाठीचा बेत आहे, त्यामुळे थोडासा मोठा बेत आहे. आता तुम्ही म्हणाल केळवणासाठी चिकन वगैरे कसं, तर आमच्याकडे चालतं चिकन केळवणाला जर मुहूर्तमेढ रोवली नसेल तर. आणि केळवण आहे माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं. तर एक किलो चिकन आणलं, त्यातलं तीनशे ग्रॅम मी बोनलेस आणलं. तर उरलेलं हे चिकन घेतले मी ताटामध्ये. अर्धा चमचा मीठ घातलं, दोन चमचे आलं लसूण पेस्ट घातले, एक चमचा गरम मसाला घातला, एक चमचा धने पावडर घातला. सगळे मसाले घालून व्यवस्थित लावून घ्यायचे आणि चिकन मॅरिनेट करायला अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. तर मसाले सगळे घालून झालेत, आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झाकण घालून अर्धा तास याला बाजूला ठेवून देऊया. आता आपण बोनलेस बघूया. तर हे तीनशे ग्रॅम बोनलेस चिकन आहे, याच्यामध्ये आता मसाले घालूया. तर आधी आमचं ठरलं होतं तांबडा पांढरा रस्सा करायचा आणि नंतर प्लॅन चेंज झाला, मग ग्रीन चिकन करायचं ठरलं. तर अर्धा चमचा मीठ घातले, दीड चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे, एक चमचा धने पावडर घातली, एक चमचा गरम मसाला घातला. नंतर आपण याच्यामध्ये मसाला नाही घालणार आहोत कुठलाच, म्हणजे गरम मसाल्यातला. आता याला झाकण ठेवूया व्यवस्थित मिक्स करून. आता गॅसवरती कुकर ठेवलाय, गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे मी. तेल घातलं, दोन तीन तेजपत्ता घातले, एक इंच दालचिनी घातली, एक मसाला वेलची घातली आणि दोन लवंगा घातल्या. आता आपण जे चिकन होतं सातशे ग्राम ते शिजवून घेणार आहोत. तर चिकन घातले मी, चिकनला पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवायचं. सुटलेलं पाणी आटेपर्यंत चांगली वाफ येते ह्याला आणि मग वेगळं पाणी घालून याला शिजवून घ्यायचं. आता दोन मिनिटं झाकून ठेवूया. आणि हे बघा, दोन मिनिटांमध्ये सुटलेलं पाणी पूर्ण आटलं. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया वेगळं. तर जवळजवळ पाच ते सात वाट्या पाणी घातलं याच्यामध्ये. आता याला झाकण लावून दुसऱ्या गॅसवरती ठेवूया आणि मसाले भाजून घेऊया. तर मसाल्यासाठी मी दोन मीडियम मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले होते लांबट. गॅसवरती तवा ठेवला, तवा गरम झाला की कांदा घालायचा, थोडंसं तेल घालायचं कांदा भाजताना. एक वाटी खोबरं बारीक पातळ काप करून घेतले होते ते घातलं. खोबरं भाजत आले की दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या, एक चमचा तीळ घातले, एक चमचा खसखस घातले आणि एक चमचा जिरं घातलं. जिरं सगळ्यात शेवटी घालायचं, तीळ खसखस वगैरे, आणि गॅस बंद करायचा. गरम तव्यावर ते छान भाजलं जातं. आता गॅस बंद करूया आणि तव्यामध्ये हे असंच ठेवूया मसाला. आता आपण ग्रीन चिकनसाठी मसाला तयार करूया. तर त्यासाठी पाच सात मिरच्या घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे, थोडासा पुदिना घेतला, एक इंच अद्रक घेतलं आणि भिजवलेले काजू घेतले दहा पंधरा. आता याची बारीक पेस्ट करून घेऊया.
थोडेसे तीळ घातले आणि खसखस घातली, दोन लवंग आणि दोन तीन काळी मिरी घातल्या. आता याची बारीक पेस्ट करून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं, खूप छान बारीक होतो मसाला. तोपर्यंत आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या. कुकर साईडला ठेवून दिल्या. गॅसवरती कढई ठेवली आहे. तेल घालायचं कढईमध्ये. गॅसची फ्लेम मिडियम करायची. तेल कडलं की तीन चार तेजपत्ता घातले, अर्धा इंच दालचिनी घातली, दोन लवंगा घातल्यात आणि मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. बोनलेस चिकन घालायचं, थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि तयार केलेला मसाला घालायचा. तयार केलेला मसाला चांगला भाजून घ्यायचा. मसाल्याला सुद्धा पाणी सुटतं. दोन तीन वेळा झाकण घालायचं स्लो गॅसवरती आणि ठेवून द्यायचं. पाणी सुटतं आणि मसाला छान भाजायला लागतो. नंतर परत तेल सुटायला लागतं. तेव्हा अर्धी वाटी पाणी घालायचं आणि परत थोडंसं शिजवून घ्यायचं याला. तर मसाल्याला तेल सुटायला लागले हे बघा. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी पाणी आणि ह्याला छान नरम करून घेणार आहोत. नंतर एक चमचा तुपाचा घालायचा. पीस खूप छान आणि मऊ होतात. पाणी घातलं, तूप घातलं चमचाभर आणि शिजायला ठेवलं मंद गॅसवर. आता आपण तयार केलेला मसाला वाटून घेऊया तिखट आमटीसाठी आणि चिकनसाठी. तर पाणी घालायचं थोडंसं आणि मसाल्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इकडे आपलं ग्रीन चिकन तयार झाले आहे बघा. खूप छान शिजले चिकन. आता याला बाजूला ठेवूया आणि आपण सुक्कं चिकन करून घेऊया. तूप घातलं, कोथिंबीर घातली आणि छान असं आपलं ग्रीन चिकन तयार. आता कढई बाजूला ठेवूया आणि गॅसवरती दुसरी कढई ठेवली आहे. याच्यामध्ये करणार आहोत आपण तिखट चिकन, सुक्कं चिकन. तर तेल घातलं. आता याच्यामध्ये दुसरे कोणतेच मसाले नाही घालणार आहे. वाटून घेतलेल्या मसाल्यातला अर्धा मसाला घातला मी. तेल गरम झाले बघा, मसाला लगेच परतला. तेल सुटायला लागलं मसाल्याला. घाटी मसाला घालायचा. हा आम्ही घरी बनवलेला घाटी मसाला आहे. मसाल्याला तेल सुटायला लागले बघा. अर्धा चमचा मीठ घालायचं, थोडासा गरम मसाला घालायचा, थोडीशी धने पावडर घालायची, हळद घालायची. परत चांगलं फ्राय करायचं. सगळे जिन्नस व्यवस्थित फ्राय झाले की हे बघा अशा प्रकारे रंग बदलतो मसाल्याचा. थोडंसं चिकन शिजवलेलं पाणी घालायचं, परत फ्राय करायचं. परत तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये शिजवलेलं चिकन घालायचं. थोडंसं शिजलेलं सॉरी पाणी घालायचं चिकन शिजलेलं तेच, आणि झाकून याला वाफ द्यायची अगदी दोन तीन मिनिट. दोन तीन मिनिटानंतर बघा आपलं सुक्कं चिकन तयार झाले.
आता याला बाजूला ठेवूया. कोथिंबीर घातली आणि याला बाजूला ठेवून दिलं. आता आपण रस्सा करणार आहोत चिकन. तर त्यासाठी पातेलं ठेवले गॅसवरती. गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे. आता याच्यामध्ये सुद्धा वेगळे कोणतेच मसाले नाही घालणार आहे मी. तेल घातले, वाटलेला मसाला घातला. दोन्हीसाठी आपण एकच मसाला तयार केला होता, सुक्कं चिकन आणि आमटी रश्श्यासाठी. तर त्याच्यातलाच हा मसाला आहे. मसाला चांगला भाजून घ्यायचा. हे बघा मसाल्याला तेल सुटले, आता खूप छान मसाला भाजलाय. त्याच्यामध्ये परत घाटी मसाला घालूया. तर तीन चमचे घाटी मसाला घातलाय मी, छोटे चमचे. चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये. आता थोडीशी हळद, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धने पावडर घालायची. छान भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि शिजवलेलं चिकनचं पाणी घालायचं. तर जवळजवळ आठ ते नऊ वाट्या रस्सा तयार केलाय मी. आणि हे चिकनचं पाणी घातलं आणि दुसरं थोडंसं पाणी मी गरम करून घातलं. मीठ घालायचं आणि एक पाच सात मिनटं याला चांगलं शिजू द्यायचं. आणि पाच सात मिनिटानंतर बघा अशा प्रकारे आपला चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. खूप छान रस्सा तयार होतो. हे बघा, कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. तर अशा प्रकारे आपला केळवणासाठीचा सगळा स्वयंपाकाचा तामझाम झालेला आहे आणि जेवणाची वेळ सुद्धा झालेली आहे. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अशा प्रकारे बघा स्वयंपाक आपला पूर्ण तयार झालेला आहे आणि केळवण असा पार पडलेला आहे.